अवैध दारू विक्रेत्यावर दोन दिवसात अकरा ठिकाणी छापे, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक पवार यांची माहिती. हिंगोली जिल्ह्यात अवैध दारू विक्री हातभट्टीचे प्रमाण वाढले. यावर लगाम लावण्यासाठी हिंगोली राज्य उत्पादक अधीक्षक आदित्य पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात एकोणतीस व तीस जून रोजी अकरा ठिकाणी छापे मारण्यात आले व तीस हजार रुपयाची दारू साठा जप्त करण्यात आला असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक आदित्य पवार यांनी आज दिनांक एक जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता दिली आहे. आपल्यासोबत ते आहेत, ऐकूया.
अ, सर, आपल्या विभागामार्फत अ, अवैध दारूच्या विरोधात कोणकोणती कारवाई आणि कुठे कुठे करण्यात आली?
मागील दोन दिवशी एकोणतीस व तीस तारखेला राज्य उत्पन्न शुल्क हिंगोली याच्या वतीने दो अ, चोंडी तांडा, सुकळीवीर, आखाडा बाळापूर, गोरेगाव अशा हिंगोली जिल्ह्यातील अ, जे काही अवैध मद्याचे जे सेंटर्स आहेत तिथे अ, कारवाई करण्यात आली. त्यामध्ये अ, दोन दिवसामध्ये एकूण अकरा गुन्हे नोंद करण्यात आले. त्यामध्ये अ, असा एकूण तीस हजार अ, किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हातभट्टी सव्वीस लिटर, अ, विदेशी दारू आणि देशी दारू मिळून पंचावन्न लिटर अशी कारवाई करण्यात आली.